जे आहे ते देखील या ठिकाणी विजयी झालेले आपल्याला बघायला मिळत आहेत आणि आपण बघत आहात की जनसमुदाय जो आहे हा उत्सव साजरा करताना बघायला मिळतोय. दादा, काय बोलाल? काय खूप उत्साह जो आहे. दादा, काय बोलाल?
नाही, खूप खूप आनंद आहे. आम्ही 8 वर्षापासून जे काम करत होतो आणि त्याच्यापेक्षा आनंद असा आहे की आमचा जो टीमवर्क होता, आम्ही 8 वर्षापासून आम्ही ज्यावेळेस निवडणुका लागल्या त्यावेळेस सांगितलं आमच्या मतदारसंघात 9,500 ते 10,000 मतदान होणार आणि आमचं विनिंग जो मार्जिन आहे तो 1,500 ते 2,000 असणार. मला सांगायला चांगलं किंवा अभिमान वाटेल का काही उमेदवारांना 2,000 मतं भेटली नसतील, मी 2,000 पेक्षा जास्त मतांनी निवडून आलेलो. त्यामुळे माझी सगळी टीम असतील, आमची सगळ्यांनी ज्यांनी कामं केले सगळ्यांचे खूप खूप आभार आणि खूप वेगळाच आनंद आहे. बोलूया आपण. चालेल.
धन्यवाद. खूप मोठा जनसमुदाय जो आहे तो एकत्र आलेला आपल्याला बघायला मिळतो आहे. शैलेश भोईर जे आहेत आपल्यासोबत होते आणि गुलाल जो आहे तो शिवसेनेचा देखील आपल्याला आपण जर बघत असाल तर शिवसेनेचे शैलेश भोईर जे आहेत या ठिकाणी त्यांचा देखील विजय झालेला आहे अंबरनाथ शहरामधून नगर या परिसरामध्ये. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ देत. अंबरनाथमध्ये आपण जर बघत असाल तर बाईक रॅली जी आहे ती याच विजयासाठी काढण्यात आलेली आहे आणि फुलांचा हार जणू पहिलेच जो आहे हा विजय निश्चित होता असं या ठिकाणी जे आहे कार्यकर्त्यांचा विश्वास वाटतोय. काय बोलाल, कसं वाटतंय?
बोल बोल.
अगदी चांगलं वाटतंय, एकदम मस्त भारी.
बाईक रॅली जी आहे ती इथे काढण्यात आलेली आहे. शैलेश भोईर, शिवसेनेचे शैलेश भोईर यांना अंबरनाथमध्ये प्रचंड जो आहे जनसमुदायाचा उत्साह आपल्याला बघायला मिळतोय. बदलापूर सोबतच अंबरनाथमध्ये सुद्धा आज निवडणुकींचा जे आहे मतमोजणी पार पडली आणि त्या ठिकाणी जल्लोष आहे आणि या ठिकाणी सुद्धा जल्लोष जो आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. अनेक जे काही जनसमुदाय आहे, कार्यकर्ते आहेत, आज उत्साही झाले आहेत या ठिकाणी. काय बोलाल, कसं वाटतंय?
मस्त, एकदम मजा वाटते आम्हाला. आमचा दादा निवडून आलेला आहे आणि आम्हाला खूप प्रचंड आनंद झालेला आहे.
आता ही बाईक रॅली जी आहे ती आपण जर बघत असाल तर सुरुवात जी आहे ती झालेली आहे. असं बोलतात भविष्यामध्ये बदलापूर, अंबरनाथ सर्वच जे आहे इथे महानगरपालिका होण्याचे स्वप्न जे आहे ते पाहिले जात आहेत, सांगितले जात आहे. आणि हाच जल्लोष आपण जर बघत असाल तर अनेक जणांनी आम्हाला प्रतिक्रिया दिल्या, कमेंट केल्या की अंबरनाथचे काय अपडेट्स आहे आमच्यापर्यंत तेही पोहोचवा. आपण सकाळपासून बदलापूरचे अपडेट्स बघत आहोत आणि आता आपण काही काळ जे आहे थोडा वेळ आपण अंबरनाथचे देखील अपडेट्स जे आहेत ते बघणार आहोत. तोपर्यंत बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.